Ahilyanagar, Yavatmal जिल्ह्यातलं Pusad, तिथून जवळच असलेलं उमरखेड. राज्यभरात सध्या ही तीन शहरं चर्चेत आली आहेत. यामागचं कारण म्हणजे महाराष्ट्र ATSनं केलेली कारवाई. ATSनं 5 दिवसांपूर्वी या तीन शहरांमधल्या तब्बल 21 ठिकाणी एकाच वेळी छापे टाकले. पहाटेच्या शांततेत सुरू झालेली ही कारवाई अनेक तास सुरू होती. या कारवाईत ATSनं बऱ्याच संशयितांना ताब्यात घेतलं. ATSची ही कारवाई इतकी गुप्त होती की स्थानिक पातळीवरती सुद्धा कोणालाही याची कुणकुण लागली नाही. ही कारवाई का करण्यात आली तर ATSला मिळालेली एक टीप. उच्च शिक्षित तरुणांचं ब्रेनवॉश करून नवी दहशतवादी संघटना उभी करण्याचा प्रयत्न असल्याची गुप्त माहिती ATSला मिळाली होती. पण ATSनं छापे टाकल्यामुळे हा कट उधळला गेलाय. या सगळ्याची लिंक्स फुटबॉल क्लबशी असल्याचं समोर आलंय. याचे धागेदोरे केरळ, पश्चिम बंगालपर्यंत सापडले आहेत. तसंच ज्या तीन शहरांमध्ये हे छापे टाकण्यात आले त्या शहरांमध्ये सुद्धा एक कॉमन लिंक आहे. हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे? राज्यातल्या तीन शहरांमध्ये एकाच वेळी ATSने छापे का टाकले? यामागचा दहशतवादी संघटनेचा अँगल काय आहे? यामध्ये फुटबॉल क्लबचे लिंक्स काय आहेत? सगळी माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी ATSच्या या छाप्यांबाबत जाणून घेऊ. मिळालेल्या माहितीनुसार 15 फेब्रुवारीच्या पहाटे ATSनं यवतमाळ जिल्ह्यातल्या Pusad आणि उमरखेड इथे 14 ठिकाणी छापे टाकले, तर अहिल्यानगरमध्ये एकूण 60 ठिकाणी शोध मोहीम राबवण्यात आली. महत्त्वाचं म्हणजे या सर्व ठिकाणी ही कारवाई एकाच वेळी करण्यात आली. ATSचे अधिकारी चंद्रशेखर मीणा यांच्या नेतृत्वाखाली जवळपास 20 पथकं बनवण्यात आली होती. या पथकांनी ही कारवाई केली आहे. ATSच्या एका पथकानं 15 जानेवारीच्या पहाटे उमरखेड इथल्या ताजपुरा वॉर्ड परिसरात एका संशयिताच्या घरी छापा टाकला. धक्कादायक म्हणजे स्थानिक पोलिसांना सुद्धा या छाप्याबाबत माहिती नव्हती. मध्यरात्रीच्या सुमारास अचानक ताजपुरा वॉर्डातल्या एका घराजवळ पोलिसांचा ताफा दाखल झाला. गाड्यांचे सायरन वाजायला लागले. यामुळे परिसरात एकच खळबळ माजली. थोड्याच वेळात नागरिकांनी त्या ठिकाणी गर्दी केली. तपासणी सुरू असताना हे शोध पथक ATSचं असल्याचं समोर आलं. रविवारी सकाळपर्यंत ही चौकशी सुरू होती. ATSनं Ahilyanagar शहरातल्या मुकुंदनगर भागातही अशाच प्रकारे छापे टाकले. हा परिसर मुस्लिम बहुल भाग म्हणून ओळखला जातो. या कारवाईत ATSच्या हाती काही तलवारी, चाकू, गुप्ती आणि एअरगन लागल्या असल्याची माहिती आहे. छाप्यादरम्यान 12 जणांची चौकशी करण्यात आली आहे. या कारवाईबाबतही अतिशय गुप्तता पाळण्यात आली होती. Pusad च्या वसंतनगर परिसरातही अशाच पद्धतीनं छापे टाकण्यात आल्याची माहिती आहे. शहरातला हा परिसर सुद्धा मुस्लिम बहुल आहे, जो शहराचा अत्यंत संवेदनशील भाग मानला जातो. छाप्यादरम्यान या ठिकाणी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात होता. आता या सर्व ठिकाणी ही कारवाई का करण्यात आली, यामागे फुटबॉल क्लबचे आणि दहशतवादी संघटनांचे काय लिंक्स आहेत ते पाहूया. ATS मधल्या सूत्रांच्या माहितीनुसार Pusad इथे राहणाऱ्या काही मुस्लिम तरुणांचं मोठ्या प्रमाणावर रॅडिकलायझेशन केलं जात होतं. यासाठी फुटबॉल क्लबचा वापर केला जात होता.
तपासातून उघड झालेल्या माहितीनुसार Pusad आणि आजूबाजूच्या परिसरात फुटबॉल खेळणाऱ्या तसंच फुटबॉल प्रेमी तरुणांना टार्गेट केलं जात होतं. या परिसरातल्या अनेक मुस्लिम तरुणांना फुटबॉल खेळाचं आकर्षण आहे. तिथे अनेक फुटबॉल क्लबही कार्यरत आहेत. या तरुणांचं खेळाच्या बहाणे ब्रेनवॉश केलं जात होतं. त्यांना केरळ आणि पश्चिम बंगाल सारख्या राज्यांमध्ये पाठवलं जात होतं असं तपासात समोर आलंय. महत्त्वाचं म्हणजे यामध्ये ज्या तरुणांवरती संशय आहे ते सर्व उच्च शिक्षित आहे. सूत्रांच्या माहितीनुसार या सगळ्या रॅकेटच्या केंद्रस्थानी आहे नागपूरमधील एक किराणा व्यापारी. त्यानंच तरुणांची फुटबॉल टीम बनवून त्यांना बाहेरच्या राज्यांमध्ये रॅडिकलायझेशन वर्कशॉपसाठी पाठवल्याची माहिती आहे. त्यांच्या प्रवासासाठी महागडी विमानांची तिकीटं वापरण्यात आल्याचंही समोर आलंय. छापेमारी दरम्यान अनेक आक्षेपार्ह कागदपत्र, मोबाईल फोन्स, इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स जप्त करण्यात आले. त्यामुळे यामागे मोठं आर्थिक पाठबळ असलेलं नेटवर्क असू शकतं असा संशय आहे. या कारवाईत कोणालाही अधिकृतपणे अटक करण्यात आली नाही, पण चौकशीसाठी अनेक संशयितांना ताब्यात घेण्यात आलंय. ताब्यात घेतलेल्या व्यक्तींचे देशविरोधी संघटनांशी काही संबंध आहेत का याचा तपास ATS करते. ATSनं अल कायदा आणि इतर दहशतवादी संघटनांशी संबंधित असलेल्या नेटवर्कवरती आपलं लक्ष केंद्रित केलंय. ताब्यात घेण्यात आलेल्या काही तरुणांचा संबंध सिमी म्हणजे Students Islamic Movement of India या बंदी घातलेल्या संघटनेशी असल्याचा संशय आहे. त्या आधारे त्यांची कसून चौकशी केली जाते. त्यामुळे या सगळ्या छाप्यांमधून दहशतवादाचं मोठं रॅकेट उघड होण्याची शक्यता आहे. आता ज्या तीन शहरांमध्ये छापे टाकण्यात आले त्या शहरांमधली एक कॉमन लिंकही समोर आली आहे. ती लिंक काय ते पाहू. Pusad, Ahilyanagar आणि उमरखेड या तीनही शहरांना धार्मिक दंगलीचा इतिहास आहे. Pusad शहरात 3 एप्रिल 2009ला रामनवमीच्या मिरवणुकीदरम्यान मोठी दंगल झाली होती. त्यावेळी या दंगलीची चर्चा राज्यभर झाली होती. रामनवमीची मिरवणूक शहरातल्या शिवाजी चौकात आली असताना अचानक तिथे दुसऱ्या बाजूने दगडफेक झाल्याची अफवा पसरली होती. शिवाजी चौकाच्या शेजारीच वसंतनगर हा मुस्लिम बहुल भाग आहे. त्या भागातून दगडफेक झाल्याचं त्यावेळी बोललं गेलं होतं. या दंगलीनंतर Pusad मध्ये जवळपास 10 दिवस कर्फ्यू होता. संपूर्ण शहरात प्रचंड तणावाचं वातावरण होतं. अहिल्यानगरमध्येही मे 2013मध्ये धार्मिक दंगल झाली होती. 13 मेला छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शहरात भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. ही मिरवणूक जेव्हा शहराच्या मध्यवर्ती आणि काहीशा संवेदनशील मानल्या जाणाऱ्या कापड बाजार आणि माळीवाडा भागातून जात होती तेव्हा दोन गटात बाचाबाची झाली. याचं रूपांतर लवकरच मोठ्या संघर्षात झालं. मिरवणुकीवर दगडफेक झाल्याची अफवा पसरताच परिस्थिती हाताबाहेर गेली, ज्यानंतर दोन्ही बाजूंनी मोठ्या प्रमाणावर दगडफेक करण्यात आली. यवतमाळच्या उमरखेड शहरालाही धार्मिक दंगलीचा इतिहास आहे. उमरखेडमध्ये 2016 साली गणपती विसर्जनाच्या मिरवणुकीदरम्यान मोठी दंगल झाली होती. विसर्जन मिरवणूक शहरातल्या मरकज मशिदीजवळून जात असताना डीजे वाजवण्यावरून दोन गटात वाद झाला, ज्याचं रूपांतर मोठ्या दगडफेकीत झालं. यामध्ये 30 पेक्षा जास्त लोक जखमी झाले होते. यामध्ये 12 पोलिसांचाही समावेश होता. आता या तीन शहरांमध्येच ATSनं छापे टाकले. 19 फेब्रुवारीला शिवजयंती झाली. पुढच्या महिन्यात 26 तारखेला रामनवमी आहे. त्याआधी 21 तारखेला रमजान ईद आहे. त्यामुळे या काळात या शहरांमध्ये काही अप्रिय घटना घडू शकतात अशी भीती तपास यंत्रणांना होती का, अशी चर्चा आता सुरू झाली आहे. त्यामुळे काहीतरी घडण्याच्या आधीच हे छापे टाकण्यात आल्याची शक्यता वर्तवली जाते.
सध्या तरी एटीएसच्या या छाप्यांची चर्चा राज्यभरात आहे. हे छापे 3 शहरांमध्ये एकाच वेळी टाकण्यात आले. यामध्ये क्रॉस बॉर्डर दहशतवादी संघटनांच्या लिंक समोर आल्या आहेत. यामध्ये उच्च शिक्षित फुटबॉलप्रेमी तरुणांना टार्गेट केलं जात असल्याची माहिती आहे. त्यामुळे या सगळ्यामागे एखादं मोठं नेटवर्क असल्याचं बोललं जात आहे. आता पुढच्या तपासातून नेमकं काय समोर येत आहे हे पाहणं महत्त्वाचं असेल. एटीएसच्या या संपूर्ण कारवाईबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.